नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांपासून कमी कालावधीत जास्तीत जास्त फेमस झालेलं एक स्वामींचं गीत म्हणजे स्वामी समर्थांचं गीत हे खूप फेमस होत आहे आणि त्या गाण्याचं नाव आहे जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. खरंच त्या गाण्यात काहीतरी पॉवर आहे आणि काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी आहे हे सतत ऐकताना वाटतं. आणि मला असं वाटलं की मी जे दररोज अक्कलकोटचं दर्शन आपल्या Shweta World YouTube फॅमिलीसाठी टाकत असते आणि त्याच्यावर सगळ्यांचे भरभरून खूप छान प्रतिसाद येत असतात, तर मला असं वाटलं की या माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी हे गाणं मी डेडिकेट करावं आणि ते गाण्याचा प्रयत्न करावा. सो हे गाणे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. चला तर मग सुरुवात करूयात. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. क्षणोक्षणी सोबत स्वामी, खरं खोट दाखवी स्वामी. घाव आपले घेतो मी पाठी, जखमा माझ्या भरतील स्वामी. स्वप्न होतं, स्वप्न माझं भलं मोठं संपलं होतं, सोबत माझ्या कोणी नव्हतं अंधारात. दिसली मला एक वाट, पायी चाललो, पाय पुची अक्कलकोट, डोळ्यामध्ये पाणी, पाय अनुवाणी. श्री स्वामी श्री स्वामी नाम होतं ध्यानी, दुनिया होती शानी, तुडवलं पायानी. देव माझ्यासोबत होते नेहमी आईवानी. स्वामी गुरु माऊली, ब्रह्मांडाची सावली, परिस्थिती बदलून दुनिया मला दावली. सात तुमची भावली, वाट मला घावली, सर्व काही सोडून आलो तुमच्या पावली. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो अंधारात हरली वाट, पाय फुफाटान काट. अंधारात हरली वाट, पाय फुफाटान काट. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ, जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. भिवू नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ. एक मायान बाप श्री स्वामी समर्थ. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझ स्वामी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझ स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.